नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल दाल मखनी, तेही घरच्या घरी. केव्हाही तुम्हाला खावीशी वाटली की चटकन तुम्ही करू शकता. तर त्यासाठी काय काय ट्रिक्स वापरले आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर इथे एक वाटी अख्खा उडीद मी स्वच्छ धुवून घेत आहे. त्या उडदाचा काळेपणा जाईपर्यंत तुम्हाला स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. उडदाची अख्खी डाळ आहे ती स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे काळेपणा जाईपर्यंत. आता दुसऱ्या बाउलमध्ये एक छोटी वाटी, मी अगदी छोटीशी वाटी आहे, राजमा स्वच्छ धुवून घेत आहे. ठीक आहे, राजमा पण व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे दोन्ही डाळी एकत्र करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी हरभऱ्याची डाळ घालते किंवा तुम्ही तुरीची सुद्धा डाळ घालू शकता. हे रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. 10 ते 12 तास छान भिजत झालेले आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. आता एका मोठ्या टोपमध्ये पाणी भरपूर घेतलेलं आहे आणि या डाळी स्वच्छ अशा धुवून घेऊयात आपण, मस्त व्यवस्थित धुवून घेऊयात. छान धुवून घ्यायचे आहे, कलर छान स्वच्छ पांढरा शुभ्र होईपर्यंत. ठीक आहे, किती छान झाल्यात पाहू शकता. आता एका कुकरच्या भांड्यात ह्या सगळ्या डाळी घेऊयात आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि कुकरला लावून 10 ते 12 शिट्ट्या करून घेऊयात. इथे 2-4 टोमॅटो, छान लालबुंद टोमॅटो मोठे मोठे चिरून ठेवले, त्याची प्युरी करायची आपल्याला. छान बघू शकता 10 ते 12 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झालेला आहे. आता आपण बघूया डाळ छान शिजली का. ठीक आहे, डाळ मस्त शिजली गेली आहे. आता आपण छान डाळ आपली घोटून घेऊया, छान एकजीव करून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठा चमचा साजूक तूप घालत आहे, एक चमचा बटर घालत आहे. तुम्ही पूर्ण तूपही घालू शकता किंवा पूर्ण बटरही घालू शकता. आणि आलं लसूण पेस्ट घालत आहे. तूप तापल्यावरती आलं लसूण पेस्ट नाही घालायचं, डायरेक्ट तूप आपण कढईत टाकलं की लगेच आलं लसूण पेस्ट टाकायचं, नाही तर खूप अशी ती उडते सगळीकडे, ओलावा खूप जास्त असतो, त्यामुळे लगेच टाकून घ्यायची, म्हणजे छान ती मस्त शिजली जाते. आता तमालपत्र टाकले, दालचिनी टाकले, मिरे टाकले, टोमॅटोची प्युरी पण टाकली आहे. छान मिक्स करायचं, कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, काश्मीरी लाल पावडर आहे कलर छान येण्यासाठी. पाहू शकता मस्त एक सुंदर असा कलर यायला लागलेला आहे. आता इथे मी धनेजिरे पावडर घालत आहे, तेही मिक्स करून घेऊयात. छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपली छान शिजलेली डाळ, एकजीव झालेली डाळ टाकून घेऊया, तेही मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. गरम जास्त पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढं हवे तेवढं पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी कशी तुम्हाला हवी, कारण आपण घरगुती करतोय ना. तर गरम मसाला घातलेला आहे, कसुरी मेथी घातलेला आहे आणि परत एक थोडासा बटरचा तुकडा घातलेला आहे. फ्रेश क्रीम, इथे फ्रेश क्रीम खूप महत्त्वाची आहे. फ्रेश क्रीमशिवाय डाळ मखनी ही अधुरी आहे, त्यामुळे फ्रेश क्रीम खूप महत्त्वाची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही काय करा, आपली साय असते ना दुधावरती, ती छान फेटून घ्यायची आणि घालायची. तर आपली दाल मखनी तयार झालेली आहे घरच्या घरी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Okay, bye bye bye.